अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. स्वामी भक्तांनो, समजावण्यापेक्षा कधीतरी समजून घेणे महत्त्वाचे ठरते. नेहमीच माझंच खरे म्हणून चालत नाही. शब्द देणारे आयुष्यभर सोबत असतीलच असं काही नसतं. कधी कधी शब्द खूप साथ देतात, माणसं नाही. आयुष्यात हजारो लोक मिळतील, पण आपल्या हजार चुका माफ करणारे आईबाप पुन्हा मिळणार नाहीत. स्वामी सांगतात, कधीच खचून जायचं नाही, कारण काळ वेळ हे सगळं बदलतं. फक्त असावा लागतो तो संयम. पैसे दिले की माणसं जुळतात आणि पैसे मागितले की माणसं तुटतात. 100 फायदे जरी एकत्र आले तरी वजिराची एक चाल सगळा खेळ उद्ध्वस्त करू शकते. भक्तांनो, काही पुण्य असेही करायचे असतात की ज्याच्या साक्षीदार देवाशिवाय कोणीच नसावा. कर्म म्हणतो, तुम्ही दुसऱ्यांच्या भावनांशी खेळाल तर मी तुमच्याशी खेळेल. आयुष्यातील सर्वात मोठा कमबॅक पुन्हा स्वतःला खुश करणे आहे. अपेक्षा ठेवणं सोडल्यापासून दुःख काय असतं हे विसरूनच गेले. स्वामी भक्तांनो, एक लक्षात ठेवा, कोणासाठी तरी आपण असणं नसणं, कारण याहून सुखवणारी भावना जगात कोणतीच नाही. आयुष्यात निंदा व टीका झाल्याच पाहिजेत. रोजच स्तुती होत राहिली तर प्रगतीचे मार्ग बंद होते व गर्विष्ठांचा मार्ग सुरू होतो, हे कधीही लक्षात ठेवा. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, आयुष्यात कोणापासून कवडीची अपेक्षा ठेवू नका. तुमच्या अर्ध्या समस्या अशाच कमी होतील, तुम्ही घाबरू नका. स्पष्ट बोलणारी व्यक्ती फटकळ नसते, फक्त त्या व्यक्तीला खरं बोलण्याची सवय असते. वेड्यासारखं शांत राहा, लोकांचे रंग आपोआप दिसतील. आपल्या अत्यंत प्रिय गोष्टीसाठी आपण प्रचंड प्रामाणिक असतो. लायकी नसलेल्या लोकांवर विश्वास ठेवल्यावर धोका हा मिळणारच. भक्तांनो, एक लक्षात ठेवा, माणसाला स्वतःची जबाबदारीची जाणीव झाली की सर्व हौस विसरावी लागते. कमीपणा पचवून घ्यायलाही माणसाकडे मनाचा मोठेपणा हा असावाच लागतो. स्वतःच्या जीवनाचं कोडं दुसऱ्याच्या हातून चुकीचं सोडवून घेण्यापेक्षा स्वतःच सोडवा, लेट होईल पण थेट होईल. एक लक्षात ठेवा, आयुष्यभर मन मोठं ठेवल, पण आता कळते या जगात मोठे फक्त घर आणि बँक बॅलन्स पाहायला पाहिजे.
पाहिलेल्या पावसाळ्यापेक्षा अनुभवलेले पावसाळे अधिक महत्त्वाचे असतात. मोठेपणा कधी दाखवता आला नाही आणि साधेपणा कधी लपवता आला नाही, हीच आपली खरी ओळख आहे. प्रत्येक माणूस हा ज्याच्या त्याच्या जागेवर योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदललेली ती मनस्थिती. भक्तांनो, समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर अवलंबून असतात, हे कधीही लक्षात ठेवा. कोण कोणासाठी येत नसतं, स्वतःला स्वतःच सावरावं लागतं. फक्त गाणी आवडतात म्हणून कोण ऐकत नाही. तर ते म्हणतात ना, एखाद्या व्यक्तीला आपण जास्त इम्पॉर्टन्स दिलं तर त्या व्यक्तीला आपली काहीच कदर राहत नाही. एकटं राहायला आवडतं कारण आपल्याच लोकांना आपल्याबद्दल वाईट बोलताना ऐकले. स्वामी भक्तांनो, पैसा कमवायला जेवढी अक्कल लागते त्यापेक्षा जास्त अक्कल तो योग्य ठिकाणी खर्च करायला लागते. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्याच्या चुका शोधण्या इतका तुम्हाला वेळच नाही मिळाला पाहिजे. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेली पाहण्याची ताकद ही आपल्या मनात असलीच पाहिजे. हे कधीही वाक्य तुम्ही लक्षात ठेवा. गरज नाही की घर मोठंच असावं, जसं पण असावं, फक्त सुखी आणि समाधानी असावं. माऊली सांगतात, प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या जागी हा सुखीच असतो, फक्त आपण त्यांच्याकडून चुकीच्या अपेक्षा ठेवतो. दिवस कसाही निघून जातो, रात्र खूप अवघड असते, अखंड आयुष्याचा पसारा समोर मांडून ठेवते. जेव्हा आपलेच बोलायचे बंद होतात तेव्हा माणूस देवाशी बोलू लागतो. प्रत्येक गोष्टीची कॉपी करता येते, पण वागणूक, संस्कार आणि ज्ञान याची कॉपी कधीच करता येत नाही, हे कधी लक्षात ठेवा. स्वामी भक्तांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, एखाद्याची चूक ही त्याच्या कानात सांगा, गावभर नाही, अशाने तुमची किंमत वाढेल. आजपासून एकच गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपण परिस्थितीला कधीही शरण जाता कामा नये, परिस्थिती आपल्या शरण गेली पाहिजे. जे आपल्या हिशोबात बसत नाही त्याचा जास्त विचार करायचा नाही, मग ती वस्तू असो किंवा माणसं असो. कोणावर नाराज होण्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये त्याचे महत्त्व कमी करा. आयुष्य आनंदी ठेवायचे असेल तर स्वाद आणि वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला शरीराला फायदा आणि वाद सोडला तर नात्याला फायदा. भक्तांनो, संघर्ष खूप मोठा आहे आणि संकट खूप येतील, पण फक्त जिद्द जिंकण्याचीच ठेवायची, म्हणजे खचून जाण्याचा प्रश्नच येत नाही. समुद्रात कितीही मोठे वादळ आले तरी समुद्र आपली कधी शांतता कधीही सोडत नाही. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहतात. भक्तांनो, उगवत्या सूर्याचे किंवा पाळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नाही. सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने हे काम आपल्याला करावेच लागतात. माऊली सांगतात, आपल्या संघर्ष काळात संयम हाच एक रास्ता आहे. तू फक्त प्रयत्न कर, एक दिवस आपलाच असणार आहे, हे कधीही लक्षात ठेव. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हरत नाहीत. एक तरी ते जिंकतात किंवा काहीतरी त्यातून शिकतात. जीवन हा एक प्रवास आहे. तू रडून जगलात तर खूप लांब वाटेल आणि हसून जगलात तर कधी पूर्ण होईल ते कळणारही नाही. कोणताही स्वार्थ नसतो तेव्हाच माणूस शांतपणे इतरांच्या समस्या ऐकतो. एखाद्याने आपल्या वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीही नाही ज्याला लोक सगळेच चांगलं बोलतात. भक्तांनो, राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातल्या सर्व समस्या ह्या आपोआप दूर होतात. परिश्रमामुळे होणाऱ्या त्रासापेक्षा जिंकल्यानंतर होणारा आनंद नेहमीच मोठा असतो, हे कधीही लक्षात ठेवा. स्वतःच्या मनातील भीती ही माणसाला यशस्वी बनवत नाही. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्याच्या सुखात शोधण्या इतका तुम्हाला वेळच मिळाला नाही पाहिजे. माऊली हे आपल्याला परत सांगतात. दुसऱ्यासाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं आपली माणुसकी अजूनही जिवंत आहे. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. आयुष्यात कोण कसं वागल हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून तुम्ही काय शिकलं हे डोक्यात घेऊन आयुष्यात पुढे जा. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसाची निवड चुकली की आयुष्य बिघडते. पायाला जर ठेच लागली तर दोष दगडाचा नाही, तुमच्या बेजबाबदारी चालण्याचा आहे. जाताना काय घेऊन जायचं आहे का असं म्हणणारा माणूस पात्र असताना काही सोडत नाही. एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायची नसेल तर कारणं सापडतात. स्वामी भक्तांनो, गैरसमज सत्य ऐकू देत नाही, अहंकार सत्य पाहू देत नाही. कमीपणा पचवून घ्यायलाही माणसाकडे मनाचा मोठेपणा हा असावाच लागतो. प्रभाव असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं हे कधीही महत्त्वाचंच असतं. चांगलं वागा, लोक वाईटच बोलतील. जशास तसं वागा, लोक लायकीत राहतील. कष्टाचा आवाज कोणाला ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकते, हे देखील सत्य आहे. कौतुक ही अशी संजीवनी आहे जी आत्मविश्वास गमावल्यांना पुन्हा जगण्याचं बळ देते, हे लक्षात ठेवा तुम्ही. शांत बसणाऱ्याला कमी लेखू नका, त्याला शहाणपणसुद्धा म्हणतात. जिथे कानाखाली मारता येत नाही तिथे टोमणे मारून यायचं, पण सोडायचं नाही. माऊली म्हणतात, नवं काहीतरी शिकण्यासाठी मिळालेला वेळ म्हणजे सुट्टीच असते. ज्याच्याजवळ उमेद आहे तो कधीही हरू शकत नाही. लक्षात ठेवा, अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते एक मार्गस्थन दगड आहे.
स्वतःवर विश्वास ठेवा. काहीही झालं तरी स्वतःला कधी कमी समजायचं नाही. भक्तांनो, भविष्याचा अंदाज घेण्याचा उत्तम मार्ग म्हणजे तो तयार करणे आहे. संकटावर अशा रीतीने तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच. पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचा पराभव पुसून टाकू शकतो, हे कधीही तुम्ही लक्षात ठेवा. सर्वात मोठे यश खूप मोठ्या निराशांचे नंतरच येते. गरुडासारखे उंच उडायचे असेल तर कावळ्यांची संगत सोडावी लागते. विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कोणीतरी विचार हा केलाच पाहिजे. पुढच्या पानावर काहीतरी भारी लिहिले असेल या आशेवर मागची पानं झाकत जाणं म्हणजेच आयुष्य असतं. जितकी जिद्दीने बना की तुमच्या ध्येयापुढे तुम्हाला काहीही दिसलं नाही पाहिजे. भक्तांनो, हरलात तरी चालेल, पण जिंकणाऱ्याने स्वतःहून म्हटले पाहिजे की हा आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता. पेंज लावायचीच असेल तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकला तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हारला तर स्वतःचा अहंकार हारेल. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेले कधीच तुम्ही मोडू नका. पावलोपावली येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत तुम्ही कधी हार मानू नका. आयुष्यात पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त आनंद देतात. मैदानात हरलेला माणूस पुन्हा जिंकू शकतो, पण मनातून हरलेला माणूस कधीच जिंकू शकत नाही. भक्तांनो, जे तुम्हाला टाळतात त्यांच्यापासून दूर राहिलेलं चांगले, कारण समूहामध्ये एकटंच चालण्यापेक्षा आपण एकटंच चाललेलं कधीही उत्तम असतं. मेहनतीचे फळ आणि समस्यांचे निराकरण उशिरा का असेना पण नक्कीच मिळते. बळ आल्यावर प्रत्येक पाखरान आभाळात जरूर उडावं, पण ज्या घरट्याने आपल्याला ऊब दिली ते घरटं कधी विसरू नये. भक्तांनो, एक लक्षात ठेवा, आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. आपल्या आयुष्यातील वाईट आणि नकारात्मक गोष्टी एक एक करून काढायला सुरुवात केली की चांगल्या गोष्टीसाठी जागाच तयार होते. मेहनतीचे फळ आणि समस्यांचे निराकरण उशिरा का असेना पण नक्कीच मिळते, हे कधीही लक्षात ठेवा. बळ आल्यावर प्रत्येक पाखरान आभाळात जरूर उडावं, पण जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबाला पण कमीपणा घ्यावाच लागतो. टीकाकारांचा नेहमी आदरच करा, कारण तुमच्या गैरहजेरीत ते तुमचं नाव चर्चेत ठेवतात. झोपून स्वप्न पाहत राहा किंवा उठून स्वप्नांचा पाठलाग करा, कारण प्रत्येक दिवस हा नवीन दिवस असतो, जो नवीन आशा आणि नवीन संधी घेऊन येत असतो. कठोर परिश्रम आणि आत्मविश्वास हा असफलता नावाच्या बिमारीवरील दोन औषधी आहेत, या तुम्हाला एक सफल व्यक्ती बनवतात.
यशस्वी व्यक्तीच्या चेहऱ्यावर दोन गोष्टी असतात, एक सहनशीलता आणि हास्य. कारण हास्य त्याचे प्रश्न दिसून येत नाहीत, तर सहनशीलता प्रश्न निर्माणच करत नाहीत. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ रिकामी करत असते, हे कधी लक्षात ठेवा. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगले करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडतच असतं. समजावण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. भरलेला किस्सा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा किस्सा या जगातील माणसं दाखवतो. भक्तांनो, जर तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात तर त्यात तुमची काही चूक नाही, मात्र जर तुम्ही गरीब म्हणून मेलात तर ह्यात तुमची मात्र चूक आहे. आपल्या विचारांना कंट्रोल करायला शिका, नाहीतर तुमचे विचार तुम्हाला कंट्रोल करतील. संकटावर नेहमी चालून जा, कारण ज्या भीतीचा आपण सामना करत नाही ती आपली मर्यादा होऊन जाते. कासवाच्या का गतीनं का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची तुम्ही हिंमत ठेवा. पुन्हा जिंकायची तयारी इथूनच करायची जिथे हारण्याची जास्त भीती असते. भक्तांनो, ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठे मोठे लोक आपला विचार सुरू करतील. विचार करूनही फायदा होत नसेल तर खरंच विचार करायला हवा. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून कठोर जमिनीतून उगवू शकते तर तुम्ही का नाही? कठीण किंवा महान प्रसंगांना तोंड देता येईल असे गुण ज्या माणसाजवळ असतात तो मनुष्य कधीही महानच असतो. स्वतःचं मायनस पॉईंट ओळखून घेणं हे जीवनातील सर्वात मोठं प्लस पॉईंट आहे, हे कधीही लक्षात ठेवा. वेळ ही बदलून दाखवत नाही तर करून दाखवते. चांगल्या दिवसाची किंमत वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय हे व्यक्तींना कळतच नाही. या जगात कोणतीच गोष्ट कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे. काही काळासाठी दुःख राहतं आणि आपण फक्त हिंमत ठेवायला हवी. काय चुकलं हे शोधायला हवं, पण मात्र कोणाचं चुकलं हेच शोधत राहतो आपण. बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार केलेला बरा. काम संपले की प्रत्येक जवळीक अनोळखी होऊन जाते. आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर टिकून राहायचं असेल तर चाली रचत ह्या राहाव्याच लागतात. कोणी कौतुक करो वा टीका, लाभ तुमचाच. कौतुक प्रेरणा देते तर टीका सुधारण्याची संधी देते. कोणतेही कार्य अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात त्यांनाच यश हे प्राप्त होत असते. भक्तांनो, जेवढं एकट्याने संघर्ष कराल ना तेवढं ताकदवान राहाल. अजिबात कोणाच्या भरोश्यावर बसू नका. स्वतःची ढाल स्वतः व्हा आणि स्वतःच्या जोरावर तुमचं अस्तित्व हे उभा करा.
माऊली म्हणतात, जितकी प्रसिद्धी मिळवाल तितकेच शत्रू निर्माण कराल, कारण तुमच्या प्रसिद्धीवर मरणारे कमी आणि जळणारे जास्त असतात. स्वामी भक्तांनो, एक लक्षात ठेवा, जर तुम्ही स्वप्न बघू शकता तर ते तुम्ही पूर्ण देखील करू शकता, कारण अधिक उंच जाण्यासाठी जड गोष्टींना सोडावे लागते. एवढे लहान बना की प्रत्येक व्यक्ती तुमच्यासोबत बसू शकेल आणि इतके मोठे बना की जेव्हा तुम्ही उभे राहाल तेव्हा कोणीही बसलेले नसेल. तर भक्तांनो, असे संदेश पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.